ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळमध्ये नगराध्यक्ष पदाकरिता 4 तर सदस्य पदाकरिता 70 उमेदवार रिंगणात. प्रभाग 9 मध्ये दुरंगी लढत, ताराराणीची कोणाला टाळी? शिरोळ नगर परिषदच्या पंचवार्षिक निवडणुकीकरता नगराध्यक्ष पदाची निवडणूक चौरंगी होणार असून सदस्य पदाची निवडणूक बहुरंगी होणार आहे. प्रभाग क्रमांक 9 मध्ये ताराराणी आघाडीने कोणत्या आघाडीला टाळी दिली आहे हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. येथे दुरंगी चुरशीची लढत होणार आहे.
अर्ज दाखल करण्याच्या मुदतीमध्ये नगराध्यक्ष पदाकरिता 9 आणि सदस्य पदाकरिता 110 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. माघारीनंतर नगराध्यक्ष पदासाठी 4 उमेदवार, सदस्य पदासाठी 70 उमेदवार रिंगणात आहेत. यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष 1, अपक्ष 10 यांचा समावेश आहे. प्रभाग क्रमांक 9 ब मध्ये दुरंगी फाईट टाईट होणार आहे. प्रभाग क्रमांक 4 मध्ये सर्वाधिक 3 अपक्ष आहेत, तर प्रभाग क्रमांक 1, 7 आणि 9 मध्ये एकही अपक्ष नाही. प्रभाग क्रमांक 6 मध्ये देखील 2 अपक्ष आहेत. प्रभाग क्रमांक 2, 3, 5, 8 आणि 10 प्रत्येकी 1 अपक्ष आहे. पंचवार्षिक निवडणुकीकरिता एकूण 10 अपक्ष निवडणूक रिंगणात आहेत. याकडे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांचा डोळा असणार आहे. प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2 आणि प्रभाग क्रमांक 9 मधील लढतीकडे सर्वांचं लक्ष लागणार आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.